आपण पाहत आहात Action Maharashtra News.
एक मराठा आरक्षण, आरक्षण, आरक्षण. नारे तकबीर, नारे तकबीर.
राजकारण नव्हतं. शिवाजी महाराजांनी त्यांना जे वाघनखं दिल्या ते मुसलमानांनी दिल्या आणि ते दिल्या तर त्यामुळं तिथं राजकारणाचा प्रश्न येत नाही. कारण देशामध्ये आपल्या एकोपा पाहिजे यासाठी सगळं एक चाललं. कारण मुसलमान म्हणजे ते बाजूच्या याच्यामधलं राहत नाही, कारण राजकारण जातीवादावर नाही राहत. इथं हे सगळं जातीवादावर राजकारण करायला लागले पुढारी लोक.
बर,
त्या हे रा आरक्षण मिळलं पाहिजे त्यांना, हे आरक्षण मिळलं पाहिजे त्यांना पण.
जातीवरच आहे, दुसरं काही नाहीये.
त्यांनी पण कष्ट केलेले मावळे होते त्याच्यामध्ये, म्हणजे बाकीच्या लोकांना मिळतं त्यांना का नाही मिळत? मिळायला पाहिजे त्यांना.
बरोबर बरोबर आहे. आपण
आज या ठिकाणी जरांगे पाटील साहेबांची पदयात्रा येत आहे आणि तो मराठा समाजाच्या आरक्षणासाठी गंभीरपणाने लढत आहे आणि आमची अल्लाशी हा प्रार्थना आहे की जरांगे पाटील हा यांना विजय मिळावं आणि राजकारणात जे नासके कांदे यांना त्यांनी कसं त्यांच्या घरी परत पाठवायचा ह्याचाही प्रयत्न जरांगे पाटीलनी करावं. आम्ही एकूण मुस्लिम समाज जरांगे पाटील पाटलाच्या पाठीशी खंबीरपणाने उभा आहोत. इथंच नाही, आम्ही लाखोच्या संख्येने मुंबईला पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहे जरांगे पाटीलला पाठिंबा देण्यासाठी. आणि ज्या सरकार जे खूप करताय त्या सरकारच्या विरोधात आम्ही रस्त्यावर उतरणार आहे आणि आम्ही रस्त्यावर उतरण्याचा पूर्ण भरपूर ताकदीने प्रयत्न करणार आहे आणि आमचा पूर्ण पाठिंबा जरांगे पाटील पाटलाला आहे मुस्लिम समाजाचा. आणि मुस्लिम समाज एकत्र मशिदीमध्ये जरांगे पाटीलसाठी प्रार्थना करणार आहोत की त्यांना विजय मिळावं आणि हा आरक्षण सरकार काय देणार, आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही. हा आमचा एक आवाज आहे, आमचा एक नारा आहे. जोपर्यंत सरकार आरक्षण देणार नाही तोपर्यंत आम्ही सरकारी लोकांना झोपून सुद्धा देणार नाही. आम्ही यांची झोप मोडल्याशिवाय राहणार नाही आणि आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही.
इच्छा आहे, ती इच्छा तीव्र इच्छा आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळावं. मुस्लिम समाज त्यांच्या बरोबरीने आहे आणि मुस्लिम समाज अगदी शिवाजी काळात देखील हा मुस्लिम समाज छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेवेला होता. त्यांच्या जे आरमार होतं, ह्या आरमाराचे कोण कोण सुभेदार होते, त्यांचा जो शस्त्रसाठा जो आहे हा शस्त्रसाठा देखील मुस्लिम समाजाने अगदी इमाने इतबारे त्यांनी जपलेला आहे आणि आत्ता देखील खंबीरपणे हा मराठा समाजाच्या पाठीमागे मुस्लिम समाज उभा आहे. आपण पाहता.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.